नमस्कार भावांनो, मी सुरक्षा रक्षक उमेश पाटील राजपूत. व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा आहे की कालच एक बातमी कळाली आपल्याला, सुरक्षा रक्षक मंडळाने 24 आस्थापनांमध्ये रिक्तपदे भरण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्याच्यामध्ये मुंबई मेट्रो पण आहे, सिटी बँक्स आहे, अशा बऱ्याच आस्थापना, मोठ्या मोठ्या बँक कंपन्या आहेत. तरी टोटल जागा काहीतरी 40,000 सुरक्षा रक्षकांची मागणी केलेली आहे बोर्डाला. तरी व्हिडिओ ज्या सुरक्षा म्हणजे जे सुरक्षा रक्षक सध्या वेटिंगला आहेत, जे कंटाळून गावाला गेलेत, त्यांच्यासाठी व्हिडिओ आहे हा, की जेणेकरून आता ड्युट्या भरपूर आलेले आहेत, तरी या आणि ऑनलाईन आपल्या ॲपमध्ये 12/9/2024 सकाळी 10 वाजल्यापासून ते 18/9/2024 10 वाजेपर्यंत वेटिंग ओपन ठेवण्यात आलेली आहे. ऑनलाईन ॲप ज्याच्याकडं आहे, जे सुरक्षा रक्षक वेटिंगला होते त्यांना सुरक्षा रक्षक मंडळ ठाणे जिल्हा त्यांनी ॲप दिलेला आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला ऑन ड्युटी वेटिंग मारायची, ऑन वेटिंग मारायची आहे, ऑनलाईन वेटिंग मारायची आहे. महिला सुरक्षा रक्षक असो किंवा सुरक्षा रक्षक असो, त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, आज मला एक 12 ते 13 वर्ष झाले सुरक्षा रक्षक मंडळामध्ये कार्यरत आहे मी. तरी असं मी बघितलं नाही की एवढ्या जागा निघाल्या, पण फर्स्ट टाईम 12 वर्षामध्ये जागा अशा निघालेल्या आहे की ठाणे जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळाने अक्षरशः शून्य वेटिंग ठेवलेली आहे. एवढ्या जागा निघालेल्या आहेत. आता सुरक्षा रक्षक एक पण वेटिंगला राहणार नाही, कारण की सर्वांना रोजगार भेटणार आहे, सर्वांना ड्युटी भेटणार आहे. तरी सर्वांनी लवकरात लवकर ड्युटी घेण्यासाठी मंडळाशी संपर्क साधावा. ज्यांचा मोबाईलमध्ये बोर्डाचा सुरक्षा रक्षक मंडळाचा जो ॲप्स आहे तो ऑपरेट करत नसेल तर IT डिपार्टमेंटला जाऊन संपर्क करावा सानपाड्याला. आणि विशेष म्हणजे महिला सुरक्षा रक्षक 60 जागा, मेट्रो लाईन 3 सिप्स ते BKC करिता 60 महिला सुरक्षा रक्षक पाहिजे. 12 तासाची ड्युटी आहे. त्यांच्यासाठी पण त्यांनी दिलेलं आहे की 13/9/2024 संध्याकाळी 4 वाजेपासून ते 18/9 10 वाजेपर्यंत ॲप्स, ऑनलाईन ॲप्स तुम्ही त्याच्यातून ऑनलाईन वेटिंग मारायची आहे, की जेणेकरून तुम्हाला तिथं वेटिंगमध्ये तुमचं नाव पडणार आणि मग तुम्हाला तिथं सिलेक्शनसाठी पाठवलं जाईल. तिथं तुमची इंटरव्ह्यू होणार आणि मग तुम्हाला तिथं ड्युटीसाठी बोलवण्यात येईल. तसंच सुरक्षा रक्षकांसाठी पण आहे की तुम्ही वेटिंग मारायची, ऑनलाईन वेटिंग मारायची आहे. तुमचं सिलेक्शन शॉर्टलिस्ट तुम्हाला कोणत्या ठिकाणी जायचं आहे ते तुम्हाला तिथं सांगणार आणि मग तिथं इंटरव्ह्यू झाली की तुमचं सांगणार की कोणत्या दिवशी यायचं, काय यायचं. आणि मित्रांनो, आनंदाची गोष्ट अशी की मेट्रोला माझ्या माहितीनुसार, म्हणजे मला आज 12-13 वर्ष झाले मेट्रोला आपले सुरक्षा रक्षक मला कुठंच दिसले नाही मेट्रोला वगैरे. तरी आता तब्बल मेट्रोसाठी, मुंबई मेट्रोसाठी 3262 जागा खाली आहेत. म्हणजे बोर्डाला रिक्वायरमेंट केलेली आहे त्यांनी की बुवा मला बोर्डाचे सुरक्षा रक्षक पाहिजे मेट्रोसाठी. आणि सिटी बँक्सला पण 2875 जागा आहेत मित्रांनो. अशा बऱ्याच ठिकाणी आहेत, कुठं कुठं 1000 जागा आहेत, कुठं 2100 आहेत, कुठं 1000 आहेत, कुठं कुठं 3000 आहेत, 28,000 आहेत. टोटल मी माझ्या यूट्यूब चॅनलवर फोटो मी ॲप्समधून जे पाठवलेले त्याचा स्क्रीनशॉट काढून मी यूट्यूब चॅनल आहे तिथं मी टाकलेलं आहे, तिथं बघून घ्या कुठं कुठं किती किती जागा आहेत, तसं तुम्हाला कळेल. आणि लवकरात लवकर ऑनलाईन हजेरी तुम्ही लावायची आहे. ज्याचा काही प्रॉब्लेम होत असेल त्यांनी बोर्डात जाऊन संपर्क साधावा. आणि मित्रांनो, मला एकच सांगायचं व्हिडिओच्या माध्यमातून की आता सर्वांना ड्युटी भेटणार आहे, तरी आतुरतेने सर्वांनी हजेरी लावा, ऑनलाईन हजेरी लावा. महिला सुरक्षा रक्षकांसाठी पण खास आनंदाची बातमी आहे. आणि सुरक्षा रक्षक मंडळाने एक नोटीस दिलेली आहे, त्या लेटरमध्ये तुम्हाला कळेलच ते. ज्या सुरक्षा रक्षकांनी इग्नोर केलं त्यांना शिस्तभंगाची कारवाई करण्यात येणार आहे, सुरक्षा रक्षक मंडळाचा आदेश आहे. तरी सर्वांनी ड्युटी घ्या. आणि आपला जो विषय वर्दीचा तो पण लवकरात लवकर मागे लागणार आहे, कारण की पॉझिटिव्ह विचार आपल्याला ठेवावा लागणार आहे. आणि बऱ्याच संघटना ज्या आहेत त्या आपल्या पाठीशी आहेत. आपण बी सुरक्षा रक्षक आहोत, पाठपुरावा वगैरे प्रत्येक जिल्ह्यातले जे सुरक्षा रक्षक आहेत ते सर्व पाठपुरावा चालू आहे, संघटना पण आहे. आणि आता 17 तारखेनंतर शक्यतोवर संयुक्त बैठक बसवली जाईल असा माझा अंदाज आहे, कारण की बऱ्याच संघटनांनी लेटर दिलेलं आहे लेबर डिपार्टमेंटला की लवकरात लवकर उपमुख्यमंत्री साहेबांनी आदेश दिलेला आहे की मीटिंग बसवा. तर आता सध्या गणपती वगैरे असल्यामुळे शक्यतोवर 17 नंतरच कळेल आपल्याला जे काही आहे ते. पण पॉझिटिव्ह बातमी आपल्याला कळणार आहे 100% गॅरंटी. मला तरी म्हणजे मी तरी पॉझिटिव्ह विचार ठेवतो आहे आणि भेटणारच, कारण की 1981 साली आपलं सुरक्षा रक्षक मंडळ स्थापन झालं होतं, तेव्हा खाकी वर्दी होती, जवळजवळ काहीतरी 81 ते 88पर्यंत खाकी वर्दी होती. त्याच्यानंतर काहीतरी प्रॉब्लेम असल्या कारणास्तव खाकी वर्दी कॅन्सल करून नेव्ही ब्ल्यूचं आपल्याला म्हणजे निळा कपडा पास करून दिला होता. आता तब्बल जवळजवळ 35 वर्ष झाले सुरक्षा रक्षकांना मित्रांनो.
आता काहीतरी चेंजेस पाहिजे, कारण की ह्या वर्दीला थोडं म्हणजे रुबाब नाही पडत. तर पॅरामिलिटरी किंवा खाकी वर्दी, खाकी गणवेश ह्या दोघीपैकी कोणता तरी आम्हाला एक कलर मिळता जुळता असावा की जेणेकरून आमचं पण सुरक्षा रक्षक मंडळ फोर्ससारखं नावाजलं पाहिजे. आज 14 जिल्हे, 14 जिल्ह्यांमध्ये सुरक्षा रक्षक मंडळाचे सुरक्षा रक्षक प्रायव्हेट आस्थापने, शासकीय आस्थापने, हॉस्पिटल्स, शाळा असतील, प्रायव्हेट कंपन्या, लिमिटेड कंपनी, IT department वगैरे अशा बऱ्याच ठिकाणी, LIC office वगैरे बऱ्याच ठिकाणी सुरक्षा रक्षक मंडळाचे सुरक्षा रक्षक पुरवले जातात सुरक्षा रक्षक मंडळाच्या माध्यमातून. आणि मागणी पण आहे की जेणेकरून चला आणि महाराष्ट्रामध्ये सुरक्षा रक्षक मंडळाचा रूल आहे की सर्व महाराष्ट्रामध्ये सुरक्षा रक्षक मंडळाचे सुरक्षा रक्षक घेणे अनिवार्य आहे. पण आता सध्याची परिस्थिती अशी आहे की आता मी काही बोलत नाही जास्त. आपला जो मुद्दा होता तो मी तर मांडतोय तुमच्यासमोर. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, तुमचे जे मित्रमंडळी, महिला सुरक्षा रक्षक असतील, त्यांना माहीत नसेल तर हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोचवावा. ज्यांना मोबाईलमध्ये ॲप्स दिलेला नसेल, प्रॉब्लेम आला असेल तर मंडळाशी संपर्क साधावा. हा व्हिडिओ ठाणे जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळांसाठी आहे, जे सुरक्षा रक्षक वेटिंगला आहेत त्यांच्यासाठी. ठीक आहे, मला व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच सांगायचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.